नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन महाराष्ट्राचा हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि संपूर्ण जून महिन्याचा तारीखनिहाय, विभागनिहाय, तालुकानिहाय, जिल्हानिहाय संपूर्ण जून महिन्याचा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी बांधवांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून असेच तुम्हाला हवामानाचे व्हिडिओ दररोज पाहायला भेटतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण आजपासूनचा म्हणजे जून महिन्याचा संपूर्ण हवामान अंदाज जिल्हानिहाय आणि विभागनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, राज्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये पाच जून ते चौदा जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. ज्यामध्ये जून महिन्याचा हवामान अंदाज आपण सध्या बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाच जून ते चौदा जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे, ज्यामध्ये सहा जून, सात जून, आठ जून व नऊ जून दरम्यान दररोज रोज भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, या दिवसामध्ये काही भागामध्ये पेरणी योग्य पाऊस पडणार असल्याची सुद्धा माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो, राज्यामध्ये नऊ, दहा, अकरा, बारा व तेरा जून दरम्यान मुंबई, पुणे, नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता भाग बदल पाऊस कोण्या जिल्ह्यामध्ये पडणार हे सुद्धा आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सहा जून ते चौदा जून दरम्यान कोण्या जिल्ह्यामध्ये कोण्या भागामध्ये भाग बदलत पाऊस पडणार हे बघूयात. मित्रांनो, ज्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, याचबरोबर यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, धाराशिव, पंढरपूर या भागामध्ये चांगला पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेब साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, नऊ जून ते चौदा जून दरम्यान नदी, नाले, ओढे वाहणारा मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून नऊ ते चौदा जून दरम्यान वर्तवण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, कोकणपट्टी असेल, धुळे जिल्हा असेल, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, नंतर बीड जिल्हा, नंतर परभणी जिल्हा या सर्व भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला वर्तवण्यात आलेला आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्र या तीन विभागामध्ये नऊ जून ते चौदा जून दरम्यान नदी, नाले, ओढे वाहणारा मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत मित्रांनो संपूर्ण पावसाची जर परिस्थिती जर बघितली तर सहा जून ते नऊ जून दरम्यान भाग बदलत राज्यामध्ये पाऊस, परंतु नऊ जून ते चौदा जून दरम्यान नदी, नाले, ओढे वाहणारा मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, जून महिन्यामध्ये सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे, म्हणजे सरासरीपेक्षा जास्तचा पाऊस पंजाबरावांच्या माध्यमातून जून महिन्यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो नऊ जून ते चौदा जून दरम्यान बहुतांश शेतकऱ्यांच्या पेरण्या होतील आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या पेरण्या बावीस जूनपासून सुरू होतील आणि जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज वर्तव वर्तवण्यात आलेला संपूर्ण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे हवामानाचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.